C Marathi, चर्चाही होणारच.
नेसरी जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे उमेदवार विद्याधर गुरबे यांच्या पदयात्रेत भागातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळाला. या पदयात्रेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते. या पदयात्रेच्या निमित्तानं बोलताना काँग्रेस गडहिंग्लज तालुका अध्यक्ष प्रशांत देसाई म्हणाले की एवढा मोठा नागरिकांचा गुरबे साहेब व पंचायत समितीच्या दोन उमेदवारांना जनतेचा प्रतिसाद बघून विरोधकांना धडकी भरली. यावेळी नेसरी गावात ही पदयात्रा काढण्यात आली. विद्याधर गुरबे हे बंटी पाटील साहेबांचं नाक आहेत, ते नाक कोणत्याही परिस्थितीत खाली पडू देऊ नका. विद्याधर गुरबे व त्यांचे दोन सहकारी नेहमी नेसरी व पंचक्रोशीतील जनतेच्या हितासाठी अहोरात्र मेहनत घेतात. विद्याधर गुरबे हे रस्त्यावरून जाताना हात करत नाही, तर ते घरात जाऊन जनतेच्या अडीअडचणी समजून घेतात. म्हणून तर बंटी पाटील साहेबांचे ते विश्वासू आहे. त्यामुळं आपल्या सर्व काँग्रेसच्या उमेदवारांना मोठ्या संख्येनं विजयी करा असं आवाहन करण्यात आलं आहे. C MARATHI Dnyaneshwar Patil, Gadhinglaj.
त्यावेळेला आपण काय करणार आहे, इथं आवाज झाला, नंतर दुसरं बटन दाबत असताना देखील आवाज होणार दोन वेळा. परंतु मतदान प्रत्यक्ष ज्यावेळेला मतदान केंद्रावरती करणार आहे त्यावेळेला पहिल्यांदा बटन दाबल्यानंतर आवाज होणार नाही आहे. आवाजाची इथं वाट बघायची नाही. इथं इथं लाईट लागणार, बोट दाबायचं आहे आणि मग इथं दाबल्यानंतर होणार आहे. दुसरं बटन दाबल्यानंतर आवाज होणार, एकदाच आवाज होणार, एवढं लक्षात घ्या.
लक्ष्मीचा फोटो आहे की नाही मला माहीत नाही, नसेल तरी आज रात्री तुम्ही सगळ्यांनी दरवाजाला लावा. आमचं काही मत असायची गरज नाही, कारण आयुष्यात सगळ्यांना लक्ष्मीचा आशीर्वाद आणि गणपतीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय काहीही होणार नाही. आपण सगळ्यांच्या ते परमेश्वराचे आशीर्वाद असल्यामुळे इथंपर्यंत आलोय. पण तुमच्या आयुष्यामध्ये जर मी मगाशी सांगितलं ही रात्र वैऱ्याची आहे, हे अंधार नाहीसं व्हायचं असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जर उजेड यायचा असेल तर विनंती करतो की 7 तारखेला सकाळी 7 वाजता सगळ्यांनी जा आणि हात या चिन्हासमोरचं ते बटन दाबा. बटन दाबत असताना एका मशीनवरती 2 वेळा बटन दाबायचं आहे. सर पुन्हा एकदा सगळ्यांना दाखवा की या अशा प्रकारचं मशीन असणार आहे. हे मशीन असं तिथं ठेवलेलं असणार आहे. हे मशीन अशा प्रकारचं सगळ्यांच्या समोर असणार आहे. गेल्यानंतर हे पहिल्या नंबरचा असा हात, हे बघा आवाज येते काय, जरा सगळेजण शांतपणे ऐका. हे असं पहिल्यांदा एकदा आवाज येणार आहे आणि दुसऱ्यांदा परत हे बघा जिल्हा परिषदेचं जे कागद असणार आहे ते पांढऱ्या रंगाचं असणार आहे आणि पंचायत समितीचं जे कागद असणार आहे तो गुलाबी कलरचा असणार आहे. पण दोन्ही एकाच मशीनवरती असणार आहे. आणि परत खालच्या बटन पण तुम्ही दाबायचं आहे. येतोय का बघा आवाज?
शेवटच्या दिवशी आपण एक निर्णय झाला की बाबा शेवटच्या दिवशी आपण पदयात्रा काढायची नेसरीला आणि गडबड गोंधळ का असताना आम्ही तुम्हाला निरोप दिले आणि त्या निरोपाला अनुसरून आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल पहिल्यांदा आम्ही तिन्ही उमेदवारांच्या वतीने तुमचा मनस्वी असा आभार मानतो. या ठिकाणी तो 27 तारखेपासून जे आम्ही सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते बाहेर पडलेले असताना जे आमच्या पाठीमागे जे पाठबळ आहे ते या ठिकाणी भट्टी साहेबांचं आहे, आशीर्वाद आहे ते शाहू महाराजांचं आहे आणि ज्यांच्या जीवावर आम्ही हे पळायला आलोय ते तुम्ही सर्व आमची मंडळी आहात. आणि तुमच्या जीवावर ज्या निवडणुकीला सामोरे जात असताना सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते एकत्र आल्यानंतर काय करू शकतात हे दाखवून द्यायची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी बडीशी दंडदांडगी ही लोक या समोर आपल्या समोर आहेत, पण आपण विचारानं एकत्र आलेली सगळी लोक आहोत. आपण अतिशय ताकदीनं या निवडणुकीला आपण सामोरे जात आहे. हे सामोरे जात असताना माझी विनंती प्रत्येकाला हात जोडून आहे की आता या ठिकाणी 12:30 वाजले, 2 वाजेपर्यंत आपले इथले सगळे विषय संपतील. 2 वाजल्यानंतर 5 5 7 तारखेला 5 वाजे 5:30 वाजेपर्यंत म्हणजे 6 नंतर आपण सगळेजण भेटणार आहे. एकही माणूस आपलं गाव सोडून बाहेर पडणार नाही, कारण बाकीचे जर सुरुवात झाली असेल काही कार्यक्रमांना, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आता ही जनतेनं निवडून आपल्या हातात घेतलेली आहे. 2009ची निवडणूक.
पण या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही मतदान करायला प्रत्यक्षात जाणार आहे त्यावेळी पहिल्या नंबरचं ज्यावेळी बटन दाबाल म्हणजे 2 नंबरला विद्याधर बाबूराव गुरबे आणि हात हे चिन्ह बघून त्याच्या समोरचं बटन दाबायचं आहे. तिथं लाईट लागेल, कदाचित आवाज होणार नाही, थांबायचं आहे, तिथं आवाज होणार नाही आहे. आणि गुलाबी कलरच्या ज्यावेळी मतपत्रिकेवरती येणार, जसं इथं लिहिलंय पाटील रेश्मा अनिल, हात हे चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबायचं आहे, त्यावेळी अशा प्रकारचा आवाज होणार आहे.
आवाज एकदाच होणार, दुसरं बटन दाबल्यानंतर.
जोपर्यंत हा दुसरा बटन दाबल्यानंतर आवाज येत नाही तोपर्यंत आपलं बोट त्याच्यावरचं उठवायचं नाही. आणि हे ज्यावेळी आवाज होईल त्यावेळी लक्षात ठेवा तुमची मतप्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, सुदैवानं मला वाटतं नेसरीकरांचा नशीबच चांगला आहे, कारण कुणालाही मिळून नंबर पण मिळत नाही, पण योगायोगानं विद्याधर गुरबे साहेबांचा नंबर देखील 2 आहे, अनिल पाटील साहेबांचा नंबर पण, रेश्माताईंचा नंबर 2 नंबरलाच चिन्ह आहे, आणि परीट साहेबांचा पण चिन्ह कितव्या नंबरला आहे?
2 1 1 1 नंबर आहे पर्यटन.
1 नंबरला आहे. माणूसही 1 नंबरचा आहे, काय कुठं कसर ठेवायला नाही त्यांना, घाम फोडलाय सगळ्यांना, काय काळजी करायची गरज नाही. आता या प्रकारे तुम्ही मतदान करायचं आहे. आणि या तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं मी तुम्हाला आजही शब्द देतोय, मला माहित आहे या गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये जे जिल्हा परिषदेच्या उमेदवाराच्या मतदारसंघात जेवढा पैसा आला नसेल तेवढा या जिल्हा परिषद मतदारसंघात आलाय. तो जो निधी आलाय पक्षाच्या वतीनं, आजही खासदार कुठल्या पक्षाचा आहे, त्यांचं चिन्ह कुठलं होतं, बघा, त्यावेळी पण हाताला मतदान केलंय, आताही हाताला मतदान करायचं. ते शाहू महाराजांचं पण हात होतं, बंटी साहेबांचं चिन्ह पण हात आहे, गुर्वे साहेबांचं चिन्ह पण हात आहे, रेश्माताईंचं चिन्ह पण हात आहे आणि परीट साहेबांचं पण चिन्ह हात आहे. आणि ही निवडणूक एक वेगळ्या वळणावरती नेणारी आणि निर्णायक निवडणूक आहे. तुम्ही सगळ्या प्रमुख मंडळीने इथून जाऊन ही निवडणूक आपल्या हातात घ्यायची आता. आणि तुम्ही जर 7 तारखेला बरोबर अतिशय योग्य नियोजन करून जर करेक्ट कार्यक्रम केला.
या ठिकाणी खासदार मंडलिक साहेब झाले स्वर्गीय, त्यावेळेला ती निवडणूक जनतेनं हातात घेतली होती. सगळे राज्यकर्ते एका बाजूला होते आणि जनता एका बाजूला होती आणि त्या जनतेने तो निकाल लावून दिला होता. तोच निकाल या निसरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मला या ठिकाणी. कारण प्रत्येक उमेदवार हा या ठिकाणी रस्त्याने फिरून नमस्कार करून मत मागत आहे, पण आम्ही तिन्ही उमेदवार प्रत्येक मतदाराच्या पायाला हात ठेवून, शपथ घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी लोकशाहीचा आदर करून या ठिकाणी आम्ही कामाला लागलेलो आहोत. आम्ही कुठेही असं नाही की रस्त्यावर नमस्कार करून मत मागितलं नाही. प्रत्येकाला ज्येष्ठांचा आशीर्वाद घेतलाय, तरुणांचा त्या ठिकाणी सहकार्य घेतलंय आणि या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे गेले. माझी विनंती आज सगळ्यांना आहे की आता 2 दिवस राहिले, तुम्ही 27 तारखेपासून आज तागायत अगदी म्हणजे मी स्वतः विद्याधर गुरबे आहे, मी स्वतः रेश्मा पाटील आहे, मी स्वतः रामचंद्र परीट आहे, तुम्ही या ठिकाणी कामाला लागलो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी मतदान काढायचं आहे, मतदान करून घ्यायचं आहे. बरेचसं नियोजन तुम्हाला कोर कमिट्या करायला सांगितले, त्या पद्धतीने त्या करा. जे काय असेल ते डायरेक्ट माझ्याशी बोला, पण गाव सोडून दुसऱ्या गावात न लक्ष घालता आपण प्रत्येकानं आपापलं गाव सांभाळायची विनंती करतो. आज वेळात वेळ करून आपण सर्वजण आलात. आधी कामं असताना सुद्धा शेताला ऊस तोडत सुद्धा काही जणांची जरूरत तरी सुद्धा तुम्ही आलात, त्याला अगदी आमच्या तिघांच्या वतीने मनसेचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यानंतर.